आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सुनावणी पुन्हा एकदा लांबणीवर. गायकवाडांवरील हल्ल्याची माहिती नसणं ही सरकारचं अपयश आहे, प्रशांत जगतापांचं गंभीर आरोप. हिंजवडीतील अनधिकृत बांधकामावर कारवाई करा, अजित पवारांचा स्पष्ट आदेश. आणि साताऱ्यात किल्ल्यांच्या नावातून साकारलं छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष PravinGaikwad यांच्यावर शिवधर्म फाउंडेशन व शिवभक्तांकडून काळं फासण्याचा प्रकार घडला आणि याच घटनेनंतर राजकीय वातावरण तापलं असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केलेत. PravinGaikwad यांच्यावर हल्ला होणारे हे पोलिसांना, गृह खात्याला आणि देवेंद्र फडणवीस यांना माहिती नसणं हेच या सरकारच्या अपयशाचं ठोस उदाहरण आहे, असं जगताप यांनी यावेळी म्हटलंय.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर आज सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेला जो भ्याड हल्ला आहे याचा मी निषेध व्यक्त करतो, सरकारचा धिक्कार व्यक्त करतो. प्रवीणदादा गायकवाड हे नाव बहुजन विचारसरणीच्या लोकांचं एक आवडतं नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊंवर नितांत प्रेम करणारे प्रवीणदादा, छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे अनमोल विचार, त्यांचा इतिहास खऱ्या अर्थाने बहुजन समाजापर्यंत किंवा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणारे प्रवीणदादा हे महाराष्ट्र देशातील तमाम छत्रपती प्रेमींना परिचित असणारे आहेत. आम्हाला जन्मापासूनच जय भवानी जय शिवाजी ही गोष्ट आम्हाला शिकवण्यात आली. त्याच्यामध्ये जय भवानी जय शिवाजी म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांचा अपमान होतोय असं कधीच आम्हाला कधी सांगण्यात आलं नाही. पण संभाजी ब्रिगेडमध्ये संभाजी नाव असं नाव सांगून आज कुणाला तरी अचानक साक्षात्कार होतोय आणि त्या संदर्भामध्ये या ठिकाणी मान्य प्रवीणदादांना जे काही काळं फासण्यात येतंय ही एक प्रकारे सरकारची फूस आहे असं मला वाटतं. देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री पण आहेत आणि राज्याचे गृहमंत्री पण आहेत. सोलापूर जिल्हा पोलिसांना प्रवीणदादांवर हल्ला होणार हे माहिती नसणं हे एक अर्थे या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचं आणि खुद्द देवेंद्र फडणवीसांचं मोठं अपयश आहे, गृह खात्याचे अपयश आहे. अन्यथा ही सरकारने दिलेली फूस आहे, सरकार पुरस्कृत हा प्रवीणदादांवर हल्ला आहे असा माझा थेट या एकूणच महायुती सरकारवर आरोप आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. I T hub म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Hinjawadi परिसराचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज सकाळी भल्या पहाटे अचानक पाहणी दौरा केलाय. अनधिकृत बांधकामं आणि वाहतूक कोंडीची प्रत्यक्ष पाहणी करत त्यांनी प्रशासनाला कडक कारवाईचे आदेश दिलेत. यावेळी झालेल्या आढावा बैठकीनंतर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. Hinjawadi परिसरातील पावसाळ्यातील जलसाठ्याचं मुख्य कारण म्हणजे ओढ्यांवर झालेली अनधिकृत अतिक्रमण. ही अतिक्रमणं काढून टाकल्याशिवाय या भागातील पाणी तुंबण्याचा प्रश्न सुटणार नाही असं योगेश म्हसे यांनी सांगितलंय.
आज सकाळी म्हणजे सहा वाजल्यापासून माननीय उपमुख्यमंत्री महोदय Hinjawadi भेटीला आलेले होते आणि ज्या ज्या ठिकाणी हिंजवडीमध्ये समस्या आहेत किंवा प्रश्न आहेत तर त्या सर्व ठिकाणांना त्यांनी भेट दिली. ते देत असताना जिथे पाणी भरलं म्हणजे मागच्या सात जून आणि त्याच्या नंतरच्या काळामध्ये, तर तेही तेही ठिकाणं त्यांनी पाहिली आणि प्रत्येक ठिकाणी ती समस्या दूर करण्यासाठी काय करायला लागेल तर याचे उत्तरं अधिकाऱ्यांकरवी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या स्तरावरती काही सूचना देखील दिल्या. आता यामध्ये नैसर्गिक नाले जे आहेत तर ते बऱ्यापैकी हिंजवडीमधले म्हणजे त्याचा प्रवाह जो तो अनधिकृत बांधकामाच्या निमित्ताने किंवा अधिकृत बांधकामांच्या डायव्हर्शन्समुळे, नाल्याच्या डायव्हर्शन्समुळे तो प्रवाह खंडित झाल्याचं मागेच आपल्या लक्षात आलेलं होतं. तर त्याही स्थळांना त्यांनी भेट दिली आणि हा सगळा जो काही पाण्याचा प्रवाह आहे तर त्याचं प्रत्यक्ष व्हॉल्यूम किती येतं तर त्याच्या अनुषंगाने पुढचं नियोजन करावं. डक्ट्स किंवा ड्रेन्स ज्या काही करायच्या आहेत त्या काही ठिकाणी इमारतीच्या खालून नाले वाहत आहेत तर त्याही जागा त्यांनी पाहिल्या आणि अशा प्रकारच्या बांधकाम परवानग्या ज्या आहेत खरं तर द्यायला नाही पाहिजे, पण त्या त्या त्यावेळी दिल्या गेलेल्या होत्या. तर त्याबाबत सुद्धा एक तर त्या बांधकाम परवानगी थांबवायच्या सूचना दिल्या आणि थांबवणं शक्य नसल्यास तो जो भाग आहे जो नाल्याच्या वर बांधला आहे तो तोडायची सूचना दिली.
ShivSena पक्ष आणि चिन्हावरून ठाकरे गट आणि शिंदे गटात सुरू असलेला वाद आता निर्णायक वळणावर येऊन ठेपलाय. सर्वोच्च न्यायालयात या खटल्याच्या सोमवारी झालेल्या सुनावणीवेळी खंडपीठाने महत्त्वाच्या सूचना दिल्यात. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी ठाकरे गटाला सांगितलंय की आता या प्रकरणाला दोन वर्ष झाली आहेत, तुम्ही त्यामुळे आता नव्याने अर्ज करणं बंद करा. हे प्रकरण दोन वर्षांपासून प्रलंबित आहे. आता या प्रकरणी मुख्य सुनावणी ऑगस्ट महिन्यात घेऊ असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी सांगितलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत असताना कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा दिला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य धादांत खोटं आहे असा टोला माजी खासदार राजू शेट्टींनी मुख्यमंत्र्यांना लगावलाय.
मुंबईत दोन दिवसांपूर्वी झालेल्या बैठकीत जिल्ह्यातील पस्तीस शेतकऱ्यांनी सातबारा जमा केल्याचं सांगण्यात आलंय. मात्र कोल्हापूर जिल्ह्यात एकूण तीन हजार आठशे बावीस गटधारकांनी जवळपास पाच हजार तीनशे एकर जमीन जाणार आहे. त्यामुळे एक टक्काही लोकांचा या मार्गाला पाठिंबा नाही. यामुळे शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचं समर्थन असल्याचं मुख्यमंत्र्यांचं ढोंग आता उघड झालं असल्याचा पलटवार माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलाय.
शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातून शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे असं धादांत खोटं वक्तव्य विधिमंडळामध्ये करणारं मुख्यमंत्र्यांचं ढोंग आता उघडकीस आलेलं आहे. त्यांनी सांगितलं की एक हजार शेतकरी त्यांना भेटून शक्तीपीठ महामार्ग करावा अशी विनंती केली, परंतु दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये एम एस आर डी सीच्या ऑफिसमध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारानं जी बैठक बोलावली होती त्यामध्ये पस्तीस लोक उपस्थित होते आणि त्यांची नावही त्यांनीच प्रसारित केलेली आहेत. त्यापैकी ते कोण होते याचं उदाहरण सांगतो. त्या शक्तीपीठ महामार्गावर असणारं एक गाव आहे मानगाव, तालुका हातकणंगले. त्या मानगावातील सहा लोक या बैठकीला गेलेले होते. त्यापैकी तीन लोकांचा सातबाराच नाही, राहिलेले तीन लोक आहेत. त्यापैकी एक माणूस, एक शेतकरी दुसऱ्याचा सातबारा घेऊन गेलेला होता. एकूण जिल्ह्यामध्ये तीन हजार आठशे बावीस गट नंबरपैकी पाच हजार तीनशे एकर जमीन शक्तीपीठ महामार्गाला जाणार आहे. त्यातले समजा मारून मुटकून पस्तीस लोकांचा सातबारा खरा मानला तरी सुद्धा एक टक्का सुद्धा होत नाही.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिलाय. ही केवळ महाराष्ट्रासाठीच नाही तर जगभरातील शिवप्रेमींसाठी अभिमानाची बाब आहे. साताऱ्याच्या पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील शब्दचित्रकार संदीप डाकवे या कलाकारानं या बारा किल्ल्यांच्या नावातून थेट छत्रपती शिवाजी महाराजांचं अप्रतिम चित्र साकारलंय. पाहूया.
वळूयात पुढच्या बातमीकडे. Latur शहरातील प्रभाग अठरा मधील रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करून भाजप आणि काँग्रेसमध्ये बाचाबाची झाली आहे. आमदार अमित देशमुख यांच्या रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनासाठी आले असता काँग्रेस आणि भाजपकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. भूमिपूजन चालू असताना भाजप कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला असल्याचा आरोप काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलाय. तर महानगरपालिकेची एनओसी नसताना देखील काँग्रेस दिशाभूल करत असल्याचं भाजपचे शहराध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी सांगितलंय. युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी उद्योग आणि राज्य शासनाने एकत्रितपणे काम करावं. उद्योगांनी सामाजिक जबाबदारी म्हणून युवकांना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी पुढे यावं, असं आवाहन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी केलंय. एम सी सी I A येथील व्यावसायिक शिक्षण व प्रशिक्षण विभागाच्या वतीने आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी एम सी सी I एचे अध्यक्ष संजय किर्लोस्कर, महासंचालक प्रशांत गिरबने, माजी अध्यक्ष मुकेश मल्होत्रा आदी उपस्थित होते. शासकीय विश्रामगृह बीडमध्ये आम आदमी पार्टीची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीमध्ये मराठवाड्यातील सर्व जिल्हाध्यक्षांकडून मराठवाड्याच्या निवडणुका लढल्या जाण्यासाठी आढावा व उमेदवाराची चाचपणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी जास्तीत जास्त उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कसे उभे करता येतील याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. तर यावेळी वैद्यनाथ राठोड, संग्राम घाडगे, अशोक येडे आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वामध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय.
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण भागातील कन्नड तालुक्यातील सिरसगाव येथील माजी सरपंच राजाराम उर्फ राजू चंगुडे या सरपंचाचा एका अज्ञातानं धारदार शस्त्राने खून केला होता. तर या प्रकरणी अवघ्या चोवीस तासात आरोपींना पोलिसांनी जेरबंद केलंय. त्याच गावातील समीर कुरेशी आणि त्याच्या अन्य पाच साथीदारांना ताब्यात घेण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी याबाबतची माहिती दिली आहे, पाहूयात.
आरोपी जे आहेत आनंद अमर राजपूत यांना साधारण एखाद वर्षापूर्वी जे मयत आहेत त्यांनी त्यांच्या भांडणाच्या कारणावरून पब्लिकली मारहाण केली होती, त्यांचा अपमान केला होता. हा राग त्यांच्या मनात होता. आरोपी क्रमांक दोन समीर कुरेशी याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यामध्ये जे मयत आहेत त्यांनी मदत केली नाही याचा राग होता. त्याचबरोबर आरोपी क्रमांक तीन इरफान शकील शाह यांना हा मनात राग होता की त्यांच्या जे गावामध्ये असलेली जे कब्रस्तानची जागा आहे ती मिळवण्यासाठी एक माजी सरपंच म्हणून त्यांनी मदत करायला पाहिजे होती, ते करत नव्हते. या तिघांचा वेगवेगळे कारण होते, परंतु मुख्य आनंद अमर राजपूत यांनी ह्या इतर दोघांना एकत्र आणून हा गुन्हा घडवून आणलेला आहे.
सातारा पोलिसांनी सातारा शहरासह रेवडी, वडूज, फलटण या ठिकाणी छापे टाकून शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या तणनाशकाचा एकूण साडेबारा लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर साताऱ्यातील कराड उत्तरचे विद्यमान आमदार मनोज घोरपडे यांनी यावेळीच्या पावसाळी अधिवेशनात बोगस तणनाशकाच्या साठ्याविषयी लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला होता. या बनावट औषधांविषयी आपण शेवटपर्यंत आवाज उठवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
बेसिकली आता आपण सांगितलं की फक्त मी विषय मांडला, साताऱ्यामध्ये आत्ता वीस लाख रुपयाचे काहीतरी या ठिकाणी तणनाशक बनावट सापडलं. हा संपूर्ण महाराष्ट्राची जर व्याप्ती आपण पाहिली तर हा फार मोठा विषय आहे आणि प्रत्येक वेळेला संबंधित जो कृषी भांडार चालक असतो तो याच्या टेस्ट घ्यायला जात नसतो. त्याचप्रमाणे प्रत्येक शेतकरी प्रयोगशाळेमध्ये टेस्ट करायला जात नसतो. आणि मूळ मुद्दा माझा हाच होता की तुम्ही या ठिकाणी कृषी सेवा केंद्राला या ठिकाणी आरोपी करता त्या केंद्रचालकाला, त्याऐवजी जी बनावट कंपनी आहे ह्या बनावट कंपनीवर या ठिकाणी हे जे खटले आहेत ते चालवले पाहिजेत, त्यांना यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि त्यामध्ये साक्षीदार म्हणून त्या या ठिकाणी जे काही कृषी सेवा केंद्र आहेत या मंडळींना आपण घेतलं पाहिजे. परंतु आजपर्यंत ह्या कृषी सेवा केंद्रावर त्या ठिकाणी हे खटले दाखल केले जात होते, त्यामुळे संबंधित एक दुकान बंद असायचं, पण राहिलेली नव्वद दुकानं त्या ठिकाणी तो बनावट माल त्या ठिकाणी विकला जात होता. आणि या माध्यमातून एक चांगलं झालं, एक चांगला विषय समोर आल्यामुळं थोडंसं कृषी विभाग पण सतर्क झाला. त्या माध्यमातून राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा ज्या बनावट औषधं बनवणाऱ्या कंपन्यावर यावर मोठ्या प्रमाणावर धाडीचं सत्र चालू झालेलं आहे.
महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जामनेर येथे बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्यांचं मोफत वाटप करण्यात आलंय. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलंय. केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने सर्वसामान्य जनतेला मदत व्हावी याच उद्देशाने विविध योजना राबवल्या जात असल्याचं गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितलंय. पाहूया.
आपलं गाव, आपलं शहर, आपला तालुका हा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा करायचा, एक नंबरचा करायचा. इतकं सुंदर शहर कोणतंच नसेल, इतकं सुंदर शहर आपल्याला करायचं. सोनबेडला तुम्ही गेले की नाही? सगळे गेले का? हात वर करा बरं, कोण कोण गेले? सगळे जाऊन आले. आता ट्रॅक केला तर पळायचा तो जाऊन बघा, दहा कोटी रुपये खर्च करून ट्रॅक केलेला आहे. किती सुंदर झाडं, किती सुंदर फुलझाडं, म्हणजे परदेशात असतं, युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये तसं आपण तो ट्रॅक त्या ठिकाणी केलेला आहे. इतका सुंदर ट्रॅक त्या ठिकाणी, सिंथेटिक ट्रॅक केलेला आहे चालायला, रबर लावलाय खाली, दहा कोटी रुपये आपण त्यावर खर्च केले मुलांना पळायला. इतक्या चांगल्या व्यवस्था आपण केल्या. तुम्ही रस्त्याने आता बघतायत, इतके सुंदर झाडं लावले, रस्ते फुलं आहेत, आता पावसाळ्यामुळे फुलं कमी झाले, पण इतकं पळासळ्यापर्यंत त्याच्याही पुढे आपण लाईट लावले, झाडं लावले, बोदवड रोडला, भुसावळ रोडला आता पुलापर्यंत सगळीकडे केलं, त्याच्या पुढे आता तुमच्या त्या भागातही करतोय. आणि म्हणून मला वाटतं की अतिशय सुंदर असं जामनेर शहर आपण या ठिकाणी करतोय. पूर्वी आपल्याकडे दहा दिवसातून बारा दिवसातून पाणी यायचं, माहिती आहे का तुम्हाला? बारा दिवसातून, उन्हाळ्यामध्ये महिन्यातून एखाद दिवस पाणी यायचं. किती? एखाद दिवस.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.